नमस्कार, मी नितीन रामटेके. लक्षात घ्या, जे बांधकाम कामगार जे आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन चालू आहे किंवा ज्यांचं कोणाचं पहिले रजिस्ट्रेशन झालं असेल त्यांचं नूतनीकरण म्हणजे रिन्युअल चालू आहे. आता लक्षात घ्या तुम्ही सर्वांनी, जे किचनचं सर्ट मिळत आहे म्हणजे भांडे मिळत आहेत, याच्या अगोदर तुम्ही जर बघितले असेल दोन चार वर्ष अगोदर पेट्या मिळाल्या होत्या. आता किचनचे भांडे मिळत आहेत म्हणजे किचन सेट मिळत आहेत, तर ते कुणाकुणासाठी आहे? खूप लोकांमध्ये संभ्रमात आहेत किंवा कुठे कुठे स्कॅमसुद्धा होत आहे. तर लक्षात घ्या सर्व लोकांनी, सर्व शेतकऱ्यांनी किंवा बांधकाम वर्ग लोकांनी, की जे तुम्ही सर्टिफिकेट जोडता, महत्त्वाचा जो सर्टिफिकेट असतो तो असतो बारा महिन्यामध्ये, बारा महिन्याच्या आतमध्ये नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र पाहिजे. आता नव्वद दिवसाचं जेव्हा काम केल्याचं प्रमाणपत्र, एकतर तुम्ही त्यांच्याकडे काम केले पाहिजे. हे बघा, वयाचा पुरावा, नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र. एकतर तुम्ही एखाद्या ठेकेदाराकडे बांधकाम विभागाचं काम करत असाल किंवा वर्षातून बारा महिन्यातून तुम्ही जर मनरेगाच्या कामाला जात असाल, जसं रोजगार सेवकाच्या माध्यमातून मनरेगाचे काम असतात जे ग्रामपंचायत मार्फत जे गावामध्ये काम केले जातात, किंवा तुम्ही जर जे घरकुल येत आहेत, आता हे जे तुम्ही नव्वद दिवसाचं काम केल्याचं प्रमाणपत्र जोडाल त्या ठेकेदाराला किंवा त्या बांधकाम कामगार जो सर्टिफिकेट दिलेला आहे त्यांना गव्हर्नमेंटना त्यांचं दाखवावं लागतं की तुम्ही नव्वद दिवस कुठं कुठं काम केले आहात. आता त्यांना गव्हर्नमेंट दाखवण्यासाठी मग एक ठेकेदार एका वर्षामध्ये दहा कामगार दाखवू शकतो. म्हणजे बांधकाम कामगार जे नोंदणी आहे त्याचे तुम्ही एक ठेकेदार दहा लोकांना सर्टिफिकेट देऊ शकतो, नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र. त्याच्या जास्त तो नाही देऊ शकत. जर त्याच्या जास्त जर रजिस्ट्रेशन झालं तर तिथे तुमचा रिजेक्ट होतो फॉर्म. सरळ लिहून येतं तुमचं, यांनी ठेकेदारांनी दहाच्या पलीकडे सर्टिफिकेट दिल्यामुळे तुमचं रिजेक्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे तुमचं रिजेक्ट होईल. भरपूर लोकांनी पैसे घेत आहेत आणि ऑनलाईन करून देत आहेत.
मग याच्यामध्ये काय होतं, तुमचा पैसा जातो आणि तुमचं नोंदणी होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही परफेक्ट ज्यांच्याकडून सर्टिफिकेट घेतात किंवा ज्याच्याकडे कामाला गेले आहेत त्यांनी दहा लोकांना दिले आहेत का, आणि खरंच त्यांच्याकडे लायसन पण आहे का, चालू आहे का, रिन्युअल केलं आहे का. त्यांना लायसन रिन्युअलसुद्धा करावं लागतं तीन वर्षांनी, पाच वर्षांनी, तर त्यांचं लायसन रिन्युअल आहे का. आणि तुमच्या तुमचं जे ऑनलाईन केलेलं आहे ते सुद्धा स्टेटस चेक करत राहा. ते स्टेटस चेक करण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये जाऊ शकता. वेबसाईट आहे Maha B O C W dot in, याच्यावर जाऊन तुम्ही इथे बघा बांधकाम कामगार प्रोफाईलमध्ये गेले का तुम्ही स्वतःसुद्धा चेक करू शकता. याच्यामध्ये आधार नंबर टाकायचा असतो आणि रजिस्ट्रेशन करताना जो नंबर दिला आहे तो मोबाईल नंबर टाकायचा असतो. ओ टी पी येते, ओ टी पी टाकून तुमचं स्टेटस चेक करू शकता. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही सर्वांनी, कुठेही पैसे देऊन तुम्ही तुमचा स्कॅम होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही पैसे देऊन ऑनलाईन करू नका. तुम्हाला वाटते की तुम्हाला भांडे मिळतात, परंतु डायरेक्टली तो भांडाचा फॉर्म नाही आहे. तुम्हाला सर्वात अगोदर याला नोंदणी करावं लागते, बांधकाम कामगाराची नोंदणी करावं लागते. नोंदणी केल्यानंतर त्याचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होतो. सक्सेसफुल झाल्यानंतर जेव्हा केव्हा तुम्हाला ज्याची योजना असेल, बत्तीस योजना आहेत एकूण, एकच नाही की फक्त तुम्हाला भांडेच मिळणार आहेत. तुम्हाला स्कॉलरशिप मिळते, लग्न झाल्यानंतर पैसे मिळतात, तुम्हाला घरकुलसुद्धा मिळते किंवा आर्थिक योजना आहेत, सामाजिक योजना आहेत, असे भरपूर योजना आहेत जे बत्तीस योजनाचा तुम्ही लाभ घेऊ शकता. फक्त भांड्याचा संचच नाही. जे खेड्यागावामध्ये भरपूर याचा पब्लिसिटी झालं की भांड्याचा संच मिळत आहे तर भांड्याचे फॉर्म भरा, ते भांड्याचा फॉर्म नाही, याची नोंदणी आहे. याची नोंदणी केल्यानंतर मग तुम्ही बाकीचं भरपूर साऱ्या योजना घेऊ शकता. नोंदणी सक्सेसफुल झाली की तुम्हाला पोस्टाने तुम्हाला कार्ड पण येईल, त्याचं कार्ड मिळेल आणि त्याच्यात त्या कार्ड दाखवून मग तुम्ही बाकीच्या साऱ्या योजना तुम्ही घेऊ शकता. मात्र मित्रांनो, यांना खरं खरंच तुम्ही जर काम केले असणार आणि तो कामगार जो असतो सर्टिफिकेट देणार तो दहा लोकांच्या व्यतिरिक्त नाही देऊ शकत. जर दहा लोकांच्या व्यतिरिक्त तुम्ही देतही जरी असेल, तुम्हाला तुमचं ऑनलाईन जरी होत असेल तरी तुम्हाला कधीच तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होणार नाही, गॅरंटी आहे. दहाच्या जास्त जर तो नोंदणी करत असेल एक ठेकेदार आणि तुमच्याकडून दोनशे तीनशे पाचशे रुपये घेऊन जर देत असेल तरी तुमचं ते ऑनलाईन सक्सेसफुल होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही पैसे देऊन फसू नका. तुम्ही ओरिजिनल होत असेल तरच करा, नाहीतर करू नका. यांना भांडे मिळत आहे तर मला मिळालं पाहिजे म्हणून तुम्ही पैसे देऊन तुम्ही भरत असाल तर तसं कधी होणार नाही. ज्यांचं ओरिजिनल रजिस्ट्रेशन असेल त्यांनाच ते योजनेचा लाभ मिळेल, अन्यथा मिळणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काही शंका असतील, काही तुम्हाला अडचण वाटत असेल, कोणी स्कॅम केला असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट्समध्ये कमेंट्स करा, तुम्हाला मी त्याचं माहिती सांगतो, त्याच्यावर सोल्युशनसुद्धा सांगतो. मात्र तुम्हाला कोणी ठेकेदार देत ना, तुम्हाला नऊ दिवसा प्रमाणपत्र म्हणून एखादा देत असेल त्यांच्याकडून घेऊन घ्या, पैसे घेऊन, तर तसं होत नाही. तुम्हाला ज्यांच्याकडे काम केलं, कारण त्यांच्यासुद्धा सुद्धा सर्क्युलर असतो गव्हर्नमेंटचा, कोणीही तुम्हाला सर्टिफिकेट देणार नाही आणि प्रत्येक लोक जाऊन हिंडून फिरून तुम्हाला सर्टिफिकेट देईल असं नसते आणि दिलेही तरी तुमची ते फसवणूक आहे, सरळ सरळ गोष्ट आहे. त्यांना सर्क्युलर असतो गव्हर्नमेंटचा, दहा लोकांना द्यायचं असते आणि त्यांना आवक जावकसुद्धा क्रमांक टाकून त्यांना त्यांच्या रजिस्टरमध्ये दाखवावं लागतं की हे लोक दहा लोकांना मी इथे इथे काम केलं होतं, तर हे माझ्याकडे काम केले आहेत ओरिजिनलमध्ये आणि हे तीन महिन्याच्या जास्त माझ्याकडे काम केलेलं आहे, असं त्यांना दाखवायचं असतं. म्हणून तुम्हाला प्रत्येक ठेकेदार नाही देत तुम्हाला, कारण तेच असते, कारण त्यांनासुद्धा कुठेतरी सर्क्युलर आहे. आता तुम्हाला वाटत असेल की पहिले दोन हजार एकोणीसमध्ये यांनी दिलं होतं किंवा मी काही न जोडता माझं तेव्हा रजिस्ट्रेशन झालं किंवा पेट्या मिळाल्या, तर त्यावेळेस एवढं इन्स्टिगेशन नव्हतं, ठेकेदारांना एवढी माहिती नव्हती, त्यावेळेस होऊन गेलं. परंतु आता तसं नाही होत, कोणताही ठेकेदार कुणालाही नाही दिला जात, त्यांच्याकडे खरंच ते काम केलं असेल तरीच त्यांना दिलं जातं. त्याच्यामुळे ते याच्यामध्ये भरपूर सारा स्कॅम होत आहे. लोक कुठेही जाऊन काहीही ऑनलाईन करत आहेत, तीनशे पाचशे रुपये घेऊन त्याचे प्रमाणपत्र दिले जात आहेत. परंतु तुम्ही लक्षात घ्या, याच्यावर व्यवस्थितपणे ऐका आणि कुठेही फॉर्म भर फॉर्म नाही भरला तरी चालेल, परंतु आगाऊचे पैसे देऊन कुठेही तुम्ही ऑनलाईन करू नका किंवा स्कॅम होऊ देऊ नका. धन्यवाद मित्रांनो.